महाराष्ट्रात व दक्षिण भारतात प्रचलित असलेला गोड पदार्थ म्हणजे मोदक. महाराष्ट्रात विशेष पूजाप्रसंगी गणपती बाप्पांना आवडणारा मोदक नैवेद्य म्हणून दाखवला जातो. मी आज रेशनच्या तांदळापासून छान मऊसूत व चवीला अप्रतिम असे मोदक दाखवणार आहे. नमस्कार, मी अर्चना, Annapurna kitchen तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा.
इथे मी मोदक बनवण्यासाठी एक वाटी रेशनचे तांदूळ घेतले आहे. तांदूळ स्वच्छ धुवून ते कपड्यावरती पसरवून सुकवून घ्यायचे आहेत. तांदूळ चांगले सुकल्यानंतर त्यामध्ये मी इथे एक वाटी तांदळांसाठी 2 चमचे साबुदाणे घेतले आहेत. रेशनच्या तांदळाऐवजी घरातील कुठलेही जरी तुम्ही तांदूळ घेतले तर त्यामध्ये या वाटीच्या प्रमाणामध्ये साबुतांदूळ मिक्स करून ते वाटून आणून मोदक केल्यास अगदी सुंदर असे मोदक होतात. रेशन तांदूळ पिठाला थोडा चिकटपणा येण्यासाठी आपण इथे साबुदाणे वापरणार आहोत. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये धुवून स्वच्छ सुकवून घेतलेले तांदूळ घेतलेले आहेत व एक छोटी वाटी किंवा 2 चमचे साबू तांदूळ घेतलेले आहे. ते एकदम बारीक असे गंधासारखे आपल्याला वाटून घ्यायचे आहे. आता इथे आपण मोदकाच्या आतील सारण तयार करणार आहोत. त्यासाठी 2 चमचे तूप घातले आहे, 1 चमचा खसखस घातली आहे, ती तुपामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. त्यानंतर ओला नारळ मी किसून घेतला होता, 3 वाट्या झालेला आहे. एक नारळ किसून घेतला होता, तो यामध्ये घालायचा आहे. 3 वाटी खोबऱ्यासाठी मी 1.5 वाटी गूळ घेतला आहे, तो एकदम बारीक असा करून घेतला आहे, तो यामध्ये आता मिक्स करायचा आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला हा गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. मिश्रण जास्त वेळ आपल्याला गॅसवर ठेवायचं नाही आहे, कारण जास्त वेळ जर हे मिश्रण राहिलं तर सारण कडक होतं. आता मी यामध्ये वेलची घातलेली आहे, वेलची पावडर 1 चमचा, चिमूटभर मीठ घातलेलं आहे व काजू व बदाम एकदम बारीक करून घेतले ते घातले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकताय. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपलं सारण तयार आहे. मोदकासाठी उकड बनवण्यासाठी मी इथे 2 चमचे तूप घेतले आहे व ज्या वाटीने मी तांदूळ घेतले होते त्याच वाटीने पाणी घेतले आहे. साबुदाणे घेतले होते 1 वाटीने, तेवढी वाटी परत पाणी घेतले आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे व पाणी पूर्णपणे उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये पीठ टाकायचं आहे. 2 वाट्या पीठ झालेलं आहे, ते दोन्ही वाट्या मी पीठ टाकून घेतलेलं आहे व व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं नाही आहे, एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला उकड काढायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान अशी उकड आलेली आहे. 10 मिनिटांसाठी आपल्याला बारीक गॅसवरती ठेवायचं आहे. पुन्हा व्यवस्थित वाफवली गेलेली, आता गॅस बंद करायचा आहे व ती परत 5 मिनिटांसाठी झाकून ठेवायची आहे.
अगदी परफेक्ट अशी उकड आपली झालेली आहे. इथे मी एक ताट घेतले आहे, त्या ताटामध्ये सर्व उकड काढून घेत आहे व वाटीच्या साहाय्याने अगदी एकजीव असे करून घ्यायचे आहे. असे केल्यानंतर ज्या त्यामधील गुठळ्या असतात त्या मोडून जातात व पीठ अगदी नरम असं तयार होतं. अशा पद्धतीनं पाणी लावून लावून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, कारण या पिठाला खूप मळावं लागतं. जेवढं मळाल तेवढं हे छान असे मोदक तयार होतात. मोदक बनवण्यासाठी मी इथे साचा घेतला आहे. त्या साच्यामध्ये आपल्याला हे पीठ घालून द्यायचं आहे व बोटाला पाणी लावून लावून सारण्यासाठी आपल्याला यामध्ये जागा करून घ्यायची आहे. व्यवस्थित चारी बाजूनं आपल्याला असं पीठ आतल्या भागामध्ये थोडंसं बोटाने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे सारण्यासाठी जागा होईल व्यवस्थित. साच्याला सर्वात आधी तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर जेवढं आतमध्ये सारण बसेल एवढं सारण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर साईडला जे पीठ आलेलं आहे ते आतमध्ये घालून आपल्याला हा मोदक बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इतका छान मोदक झाला आणि उकड देखील इतकी छान झालेली आहे. अगदी सुंदर असा रेशनच्या तांदळाचा हा मोदक तयार आहे. अशा पद्धतीनं सर्व मोदक मी तयार करून घेतलेत व गॅसवरती उकडण्यासाठी मोदक ठेवलेले आहे. स्टीलच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलेले आहे व थोडे थोडे मोदक मी घातले आहे. तुमच्याकडे जर मोठी चाळण असेल आणि एकदम ठेवले तरी चालतील. तुम्ही बघू शकताय अगदी सुंदर असा मोदक तयार झाला आहे. तुम्ही नक्की करून बघा, अगदी छान होतात, अजिबात चुकत नाही. नवीन करत असाल तरीही तुमचे मोदक चुकणार नाहीत. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.